असताना माझ्या वर्गामध्ये एक मुलगी होती
हं.
आणि मुली मुलापेक्षा हुशार असतात हे तर सिद्ध झालं अनेक वेळा.
हं.
बारावीच्या परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये पहिला येणाऱ्या सगळ्या मुली. आमच्या वर्गातली ती मुलगी सुद्धा हुशार होती, सूर्यवंशी तिचं नाव. तिला गोल्ड मेडल मिळालं. आमच्या वेळी वातावरण जरा बरं होतं सर, आपल्या वेळी म्हणजे अक्षरशः बोलावलं घ्यायचं चांगल्या महाविद्यालयामध्ये.
हं.
आणि असं विद्यापीठाला सांगितलं जायचं, विद्यापीठाच्या विभागाला, की आम्हाला हिंदीचा एक चांगला माणूस द्या, मराठीचा एक चांगला माणूस द्या.
हं.
आणि चांगल्या माणसाला सुद्धा किंमत होती, कारण माणसं आजूबाजूला चांगली होती.
हं.
आणि त्या मुलीला निरोप आला, आमच्या महाविद्यालयात जॉईन व्हायचे एक दूर कुठेतरी.
हं.
आणि गेली ती, नोकरी मिळाली घर बसल्या घर बसल्या कॉल आला. पण पंचायत अशी झाली की पुस्तक एक पुस्तक, परीक्षा एक परीक्षा, गोल्ड मेडल तर मिळालं, पण वर्गात उभं राहिल्यानंतर बोलताच येईना, शब्द फुटना, कारण हे कौशल्य विकसितच झालं नाही.
हं. हं.
डायलॉग जो विद्यार्थ्यांशी करायचा, व्याख्यान जे विद्यार्थी विद्यार्थ्यांना द्यायचंय, त्याच्यासाठीची उभं राहण्यासाठीची जी शक्ती लागते, जो आत्मविश्वास लागतो, तोच मिळाला नाही किंवा मिळवला नाही.
हं. हं.
म्हणून शेवटी बी एड करावं लागलं सर. ते कौशल्य आत्मसात करण्यासाठी बी एड करावं लागलं, पुन्हा वर्गात उभा राहावं लागलं, त्याची प्रॅक्टिस करावी लागली आणि त्यानंतर कुठल्या तरी ज्युनियर कॉलेजला ती आता नोकरी मिळाली.
हं. हं.
आणि घडणारी माणसं कशी घडतात बघा. आज आपल्या बाजू आजूबाजूला असं वातावरण आहे की आपल्याला नोकरी मिळेल की नाही याबद्दल आपण स्वतः साशंक आहोत.
हं.
अशा अवस्थेमध्ये तुमच्या अंबाजोगाईच्या आसपासचा एक विद्यार्थी एम ए मराठी करतो, चांगल्यापैकी मार्क्स घेतो, पात्रता धारण करतो, पी एच डी कदाचित त्याची पूर्ण होईल आता,
हं.
पण त्याला नोकरी मिळाली नाही. मिळाली कुठेतरी सी एस बी म्हणून, त्याच्यावर काही उदरनिर्वाह होऊ शकत नव्हता.
हं.
पण त्याच्याकडे एक कौशल्य होतं, ते कौशल्य होतं संभाषण कौशल्य.
हं.
वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये जाऊन, वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये जाऊन स्वतःला सिद्ध करून अनेक पुरस्कार घेऊन त्यानं स्वतःचं व्यक्तिमत्व घडवायचा प्रयत्न केला.
हं.
आणि आता तो या सगळ्या वातावरणामध्ये
हं.
हरिभक्त परायण एक महाराज होऊन दररोज पाच हजार रुपये किमान तो कमवतोय आणि सन्मानानं आयुष्य जगतोय. झी टॉकीजच्या त्या कीर्तनाच्या ज्या अविनाश भारतीबद्दल मी बोलतो.
अविनाश भारती.
मी उदाहरणं मुद्दाम सांगू पाहतोय तुम्हाला
जी.
की रस्ते संपत नसतात मित्रांनो, ते आपल्याला शोधायचे असतात.
जी, जी.
दहावीला मी नापास झालो, मग मी आत्महत्या करतो, माझं संपलं आता सगळं.
हं.
बारावीला अहो दहावीला नापास झालेली जी लोक आहेत त्यांनी सुद्धा इतिहास घडवून दाखवलेला आहे ना.
सचिन तेंडुलकर.
सचिन तेंडुलकर दहावीला नापास झालेला मुलगा आहे, पण तो भारतरत्न ठरला शेवटी.
हं.
कारण त्याच्या पुढे, त्याच्या पलीकडे काहीतरी आहे, त्याच्यात सुद्धा मला सिद्ध होता येतं, करता येतं, हे त्यांना आपल्याला दाखवून दिलंय.
हं.
महात्मा गांधी दहावीला नापास झालेले.
हं.
अनेक उदाहरणं देता येतील आपल्याला. एक रस्ता संपला, एखाद्या गावाला जातो आपण, कधी कधी तर गुगल सुद्धा आपल्याला धोका देतो
चुकीचा मार्ग
हं, हं, हं.
आणि मग आपल्याला रिमॅपिंग करावं लागतं.
हं.
आपल्या जीवनामध्ये असं रिमॅपिंग करता येणार नाही आपल्याला.
सहज.
एक रस्ता आपला संपला तर दुसरा शोधता येणार नाही आपल्याला.
येईल ना.
हिंदीतला एक विद्वान माणूस आहे, त्यानं खूप सुंदर असं वाक्य लिहून ठेवलंय आणि ते तुमच्या हृदयाच्या तुमच्या हृदयावर, तुमच्या काळजावर कोरून ठेवा.
हं.
जो शेष है उसे ही विशेष बनाओ,
वाह वाह!
क्या बात है!
नहीं तो अवशेष बनकर रह जाओ.
बहुत बढ़िया.
हं, हं.
विशेष
आता तुम्ही ठरवायचे की मला काहीतरी
वाक्य.
हं.
विशेष व्हायचंय की मला अवशेष होऊन जायचंय.
हं. हं, हं.
खेड्यापाड्याची माणसं सुद्धा बोलताना असं म्हणतात, माणसं माणसाचं जीवन किड्या मुंग्यासारखं असू नये.
अर्थात मुंगीकडून सुद्धा बरंच काही घेण्यासारखा असतो, पण तरी आपण असं म्हणतो कारण माणूस हा कोणता तरी एक छोटा किडा नाहीये ना,
हं. हं, हं.
त्याला काहीतरी बुद्धी आहे, त्याच्याकडे चातुर्य आहे, त्याच्याकडे काहीतरी वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि त्याला जर उभा राहता येत नसेल तर मग काय अर्थ राहिला या गोष्टीला.
हं.
म्हणून आपण जीवन जगत असताना प्रत्येक माणसाकडून आपल्याला काही ना काही घेता आलं पाहिजे. एक सुंदर अशा दोन ओळी
हं. जी.
आणि त्या प्रत्येक माणसाला आवडतील अशा.
इर्शाद, इर्शाद.
सबका कुछ कुछ, आपल्याला एक कुछ कुछ माहिती,
हं. सबका कुछ कुछ.
पण हे खूप बारकाईनं ऐका.
हं.
सबका कुछ कुछ और कुछ कुछ का सब कुछ.
क्या बात है!
सबका कुछ कुछ और कुछ कुछ का सब कुछ लेने से ही आदमी बनता है.
हं, हं.
म्हणजे काही व्यक्तिमत्व आपल्या समाजामध्ये अशी असतात की ज्यांच्याकडून सगळंच घेण्यासारखं असतं.
सुंदर.
शिवाजी महाराजांचं काय डावलाल तुम्ही, बाबासाहेबांचं काय डावलाल?
हं.
आणि बघा, बाबासाहेब, शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, महात्मा गांधी या माणसांनी जर ठरवलं असतं तर त्यांचं स्वतःचं आत्मकेंद्रित जीवन टामटूम पद्धतीनं त्यांना जगता आलं असतं.
हं.
महात्मा गांधी सुद्धा बॅरिस्टर होते आणि बाबासाहेबांनी तर आजन्म विद्यार्थी होणं पसंत केलं आणि अनेक डिग्र्या संपादन केल्या.
हं.
ठरवलं असतं तर ते विदेशातच कुठं कुठंतरी सेटल होऊ शकले असते.
जी, जी, बिलकुल.
पण माझा समाज मला घडवायचा आहे. हा समाज वाचण्याची जी दृष्टी आहे ना ती बाबासाहेबांकडे होती आणि म्हणून या देशामध्ये जे महात्मे घडले ते आपले आदर्श आहेत, ते आपले आयडॉल आहेत आणि त्याच्याकडून काही आपल्याला घेता येईल का?
हं. हं.
नुसतं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून आपल्याला काही घेता येत नसतं बाबड्यांनो, भावांनो माझ्या.
हं.
नुसतं जयंतीच्या सभेमध्ये मिरवणुकीमध्ये डीजे लावून अल्कोहोल घेऊन डान्स करणं म्हणजे त्या माणसाच्या पायाजवळ उभं राहण्याची पात्रता येते असा भाबडेपणा जीवनात कधी करू नका.
हं.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आम्ही घेत असू तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी म्हणून घेण्याची कुवत माझ्याकडे आहे का हे पहिल्यांदा आपल्याला तपासून पाहावं लागेल ना.
हं.
बाबासाहेबांचं नाव घेणारे, छत्रपतींचं नाव घेणारे अनेक माणसं आहेत या देशामध्ये.
हं.
राज्यकर्ते तर सातत्याने नाव घेत आहेत, त्यांची कुवत पण नाहीये त्यांचं नाव घेण्याची, म्हणून ते अनुयायी होऊ शकतात का? पण आम्ही इतके भाबडे असतो. बरं, भाबडेपणाचा कळस म्हणजे सर, आम्हाला एखाद्या कार्यकर्त्यानं जर शंभर रुपयाचं टी शर्ट जरी दिलं ना तर आमची गहाण पडायची तयारी,
हं. हं, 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 हं.
आमचं सत्व विकायची तयारी, त्याचा कार्यकर्ता होऊन आणि मग भरकटत जातो हा, त्याचं आयुष्य शून्य होऊन जातं. आणि मग त्याच्या लक्षात येतंय की अरे आपण कुणाच्या नादी लागलो.
हं.
आणि आई सातत्यानं घरी सांगते की बाबा मित्र चांगले ठेव बरं.
हं.
मुलीला आई सातत्यानं सांगते तुझ्या मैत्रिणी चांगल्या असू दे, म्हणजे पाय वाकडा पडणार नाही याची खबरदारी सातत्यानं आई वडील घेताना आपल्याला दिसतात. आई वडील आपल्यासाठी हाडाची काडे करत असतात आणि आपण जेव्हा आपल्या पायावर उभं राहतो, म्हणजे अनेक प्राध्यापक मी असे बघितले सर, असणं केंद्रीय झालेले, आणि ते अभिमानानं सांगतात आता मी गावाकडे चाललोय.
हं. हं, हं.
आई वडिलांना एकदा दोनदा म्हटलं की तुम्ही माझ्याकडे राहायला या,
सत्याऐंशी झिरो सहा एकतीस
तर ते म्हणाले की आम्हाला ते जमत नाही.
सत्याऐंशी झिरो सहा एकतीस
तर मी म्हटलं मग मी पण येणार नाही, तुम्ही आपल्या इकडे राहा, मी आपला तिकडे राहील.
हं.
सत्याऐंशी झिरो सहा
म्हणजे मी मातीशी नाळ तोडेनच तोडेन, पण
eight seven eight seven zero six
हं.
मी
three one.
आईची नाळ सोडायला सुद्धा मी तयार, असं हे चित्र आहे.
हं.
आणि हे चित्र आपल्याला बदलायचं असेल, आपण काहीतरी देणं लागत असू. तुकारामानं खूप पूर्वी एक ओळ लिहून ठेवली आहे की अवघाची संसार सुखाचा करीना.
हं.
अनेक कीर्तनात ऐकली असेल, अनेक लोकांकडून ऐकली असेल.
क्या बात है! हं.
अहो जाऊ दे, अवघा संसार सुखाचा होईल का नाही माहित नाही, निदान तुमचा संसार तरी सुखाचा होणार आहे का हे तुम्हाला ठरवायचंय ना.
हं. हं, हं.
तुमचा संसार सुखाचा झाला तर अवघा संसार सुखाचा होतो.
वाह, वाह!
म्हणून पहिल्यांदा तुमच्या संसाराची काळजी तुम्ही करा ना, तुमचं भविष्य तुम्ही घडवा ना.
हं.
आणि भविष्य घडवायला काही लागत नाही मित्रांनो.
हा माझा मित्र इथं बसलेला आहे,
या.
श्रीकृष्ण तोडकर त्याचं नाव आहे. तो याच महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे.
हं. होय.
आणि त्याच्याबरोबर आता गप्पा मारताना माझ्या असं लक्षात आलं की आपण जे ठरवतो त्या दिशेनं जाता जाता कधी कधी
हं.
अशी एक दिशा सापडते की आपल्याला काहीतरी गवसल्यासारखं वाटतं.
हं.
आता खरं म्हणजे हा सी ए झालेला माणूस आहे,
या.
याला तिकडे स्कोप भरपूर होता, भरपूर आहे,
हं.
पण त्यानं ते निवडलं नाही. ते केलं करिअर म्हणून किंवा आपल्या हाती काहीतरी असावं म्हणून. पण त्यांनी सांगितलं की माझ्या डोक्यामध्ये उद्योजक व्हायचंच स्वप्न होतं आणि आता ते उद्योजक म्हणून तुमच्या समोर आहे. थोड्या वेळात त्यांचं भाषण तुम्हाला ऐकायचं.
हं.